नमस्कार, आज आपण करतोय अतिशय पौष्टिक असा आणि झटपट होणारा पिझ्झा. एक पिझ्झा आहे हा, एग आणि ब्रेड, एक ब्रेड पिझ्झा. पाहू शकता याचं टेक्स्चर किती छान आलं आहे ते. भरपूर भाज्यांचा वापर केला आहे आपण. त्यानंतर अंडी देखील यामध्ये जवळजवळ एका पिझ्झामध्ये आपण तीन अंडी वापरली. फक्त तीन स्लाईसचा वापर करून आपण याचा बेस बनवलेला आहे. चिली फ्लेक्स, ओरेगानो असं सर्व सर्व गोष्टींचा वापर करून आपण सुरेख असा पिझ्झा मुलांसाठी आणि लहानांसाठी आणि मोठ्यांसाठी असं दोघांसाठीही, रादर हे इव्हनिंग डिनर जे आपलं असतं तेव्हा आपण शक्यतो काहीतरी लाईटच खाण्याचा प्रयत्न करतो. तर त्यावेळी हा अतिशय त्या संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेसाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे, कारण पोट देखील भरतं, भरपूर भाज्या देखील जातात पोटामध्ये, अंडी देखील असतात आणि बेस हा जो आहे अतिशय हलका आहे. कुठेही मैद्याचा कुठल्याही गोष्टींचा वापर केलेला नाही, फक्त ब्रेडचा वापर करून अतिशय क्रंची असा सुरेख पिझ्झा आपला तयार होतो. त्यासाठी आपण तीन अंडी फेटून घेतली. त्यानंतर त्यात मिरच्या, एक पाच सहा मिरच्या मी अगदी बारीक चिरून टाकलेल्या आहेत. मिरच्यांचा वापर थोडा जास्त करायचा आणि तिखट थोडंसं नावापुरतं एक पाव चमचा मी घेतलेला आहे. छान फेटून घ्यायचं आहे सगळं मिक्सिंग. मीठ ॲड केलं होतं मी. छान अगदी फ्लफी आपलं मिस मिश्रण होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तिखट असं वरतून भुरभुरवायचं म्हणजे ते छान मिक्स होतं. जेवढं आपण जास्त फेटून घेऊ तेवढं आपलं बेस म्हणजे सॉरी एगचं जे ऑमलेट असतं ते छान तयार होतं. आता आपण यात यामध्ये दुधाचा देखील वापर करणार आहोत. दूध दोन चमचे ॲड केलं आहे मी. दुधामुळे या ऑमलेटला टेक्स्चर खूप छान येतं. दूध घातल्यानंतर खूप फेटून घ्यायचं व्यवस्थित एक मिनिटभर आणि त्यानंतरच हे ऑमलेट आपल्याला आता पॅनमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आपण ऑलरेडी दोन चमचे तेल ॲड केलेलं होतं. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण हे सगळं मिक्सिंग जे आपलं आहे फेटल्या फेटल्या लगेचच आपण पॅनमध्ये ॲड करून घेणार आहोत.
या दोन चमचे तेलांम तेलामध्येच पूर्ण पिझ्झाची प्रोसेस होणार आहे. अगदी ब्रेड क्रिस्पी होण्यापासून ते हे ऑमलेट व्यवस्थित तयार होईपर्यंत सगळ्या गोष्टी फक्त दोन चमचे तेलातच होणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बटर किंवा तूप जर तुम्हाला आवडत असेल तर तुपाचा देखील, पण शक्यतो बटर आणि तेलाचाच वापर करावा. पाहू शकता ब्रेडचे तीन स्लाइस घेतलेत मी. तीन स्लाइस एकावेळी एवढ्या पॅनला बरोबर बसतात. ते हाफ कट करून घेतले त्रिकोण आकारामध्ये आणि आता ते व्यवस्थित या ऑमलेटवर आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. आत्ता फक्त ऑमलेटमध्ये आपण मिरच्यांचाच वापर केलेला आहे. कांदा वगैरे बाकीचं लेअरिंग जे आहे, भाज्या वगैरे ते आपण वरती करणार आहोत. छान आपल्याला अशा पद्धतीने ब्रेडचे जे आपण पीस कट करून घेतले होते ते लावून घ्यायचे आहेत. पाहू शकता छान कव्हर झालं व्यवस्थित ऑमलेट कम्प्लिटली. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे वरतून प्रेस करायचं आहे थोडं, त्यामुळे ते ऑमलेटला छान चिकटतात. काहीही वरतून वेगळं तुम्ही वरतून वेगळं हवं असेल तर तुम्हाला आवडत असेल तर बटर ॲड करू शकता, कारण बटरमुळे आणखी छान टेस्ट येते आपल्या बेसला. पण मी आहे त्याच तेलामध्ये संपूर्ण पिझ्झाची प्रोसेस करून दाखवणार आहे. अतिशय छान असा क्रिस्पी पिझ्झा आपला तयार होतो. ब्रेडलासुद्धा खूप सुरेख रंग येतो एवढ्याच तेलामध्ये. पाहू शकता का संपूर्ण ब्राऊन असा लाईट ब्राऊन असा कलर आलेला आहे. आता आपण त्यावर प्लेट ॲड केली होती आणि प्लेटमध्ये प्लेट अशी उलटी करून घ्यायची पॅन पॅनमध्ये आणि ऑमलेट आपण काढून घेतलेलं आहे पूर्ण. आता म्हणजे अशा पद्धतीने केल्यामुळे आपल्याला छान असं अलगद पॅनवर पुन्हा दुसऱ्या बाजूने सोडता येतं.
पाहू शकता आता ब्रेडची बाजू आपण खाली करून घेतली आहे. तेल जेवढं होतं पॅनमध्ये तेवढंच खाली ठेवलेलं आहे. आता गॅस बंद केला आहे मी आणि आता आपण याचं टॉपिंग कंप्लीट करून घेणार आहोत. गॅस बंद करण्याच्या मागचं कारण एवढंच की आता आपण टॉपिंग करणार आहोत. टॉपिंग करेपर्यंत खालचा ब्रेड जळण्याची शक्यता असते. जळण्याची म्हणजे तो शिज ब्रेड पटकन तयार होतो, कारण त्याला काही शिजायची गरज नसते. त्यामुळे मग आत्ता सध्या गॅस बंदच करायचा जोपर्यंत आपण टॉपिंग करतोय. टॉपिंग पूर्ण झाल्यानंतर गॅस जर आपण सुरू केला तर टॉपिंग वरचं शिजतं व्यवस्थित. त्यावर आपण कच्च्या भाज्या ॲड केलेल्या असतात आणि वरचं जे चीज आपण ॲड करणार आहोत ते देखील मेल्ट होतं छान आणि तोपर्यंत खालचे जे ब्रेड असतात ते छान असे क्रिस्पी तयार होतात. यासाठी आपण गॅस थोडा वेळ बंद ठेवला आहे. आता आपण आधी तिथे ऑमलेटवर आपण थोडा एक चमचाभरच टोमॅटो सॉस लावून घेतला आहे, फार ओलं नाही करायचं. त्यानंतर त्यावर कांदा, टोमॅटो बारीक चिरलेला, ढोबळी मिरची याचं आपण टॉपिंग केलं आहे. चिली फ्लेक्स, ओरेगानो आणि रूम टेम्परेचरला आणलेलं आपण चीज इथे वापरणार आहोत, त्यामुळे चीज पटकन मेल्ट होतं. चीजचा वापर इथे आपण भरपूर केला आहे. खाली ऑमलेटचा बेस आहे, त्यानंतर त्यावर आपण सॉस ॲड केला होता आणि आता आपण त्यावर चीज ॲड केलेलं आहे. त्यामुळे आपल्या भाज्या छान अशा सेट होतात व्यवस्थित. आता आपण एक मिनिटभर जोपर्यंत खाली असा आपला जो बेस आहे तो ब्राऊन होत नाही व्यवस्थित, लाईट ब्राऊन असा छान, आणि आपलं वरचं भाज्या अशा मऊ होऊन छान वरचा आपला टॉप जो आहे तो मेल्ट होत नाही चीज, तोपर्यंत आपण हे करून घेतलं. पाहू शकता ब्रेड आपला छान असा क्रिस्प झाला आहे. तुम्हाला खाताना देखील जाणवेल की पाहू शकता रंग आहे त्याचा. इतपतच करायचं आपल्याला, खूप त्याला अजिबात करपू नाही द्यायचा, अदरवाईज पिझ्झाची टेस्ट बदलते.
पाहू शकता पिझ्झा तयार आहे आपला. आणि आता आपण तो अगदी इझी निघतो, कारण ब्रेड काही पॅनला चिकटत नाही. भरपूर आपण दो जवळजवळ दोन चमचे तेलांचा तेलाचा वापर केला होता. अगदी इझिली प्लेटमध्ये आपल्याला काढता येतो पॅनमधून. कुठलेही कष्ट न करता आपल्याला मेन जे टेन्शन असतं ते आपला बेस व्यवस्थित तयार होईल की नाही, तो कडक होईल का, या सगळ्या गोष्टींचा कुठलंही टेन्शन राहत नाही अशा पद्धतीने पिझ्झा केल्यामुळे. पाहू शकता अतिशय सुरेख. तुम्हाला त्या कडा जर पाहिल्या असतील तुम्ही आत्ता ब्रेडच्या, तर खूप अशा क्रिस्पी छान झालेल्या आहेत, तुम्हाला कलरवरूनच कळत असेल. आणि आपण तो कट करत असताना देखील ब्रेडचा कसा करकरीत आवाज येतो पाहू शकता. छान मेल्ट झालं आपलं cheese cheese burst pizza type आपलं पिझ्झा तयार आहे. आणि हा पिझ्झा खायला देखील अतिशय सुरेख लागतो. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो, लहान मुलांना तर प्रचंड आवडेल अशी ही अतिशय सुरेख रेसिपी आहे. आवर्जून करून पहा आणि मला कळवा कमेंटमध्ये की कसं कशी वाटली तुम्हाला रेसिपी. Thank you.